हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी आपली साड्यांची रेंज दाखवणार तुम्हाला, जी क्वालिटी, जी कलेक्शन दाखवणार आहे, पार्टीवेअर कलेक्शन आहे, ऑर्गन्झामध्ये आहे. ऑर्गन्झा आणि शिमर बेस जो कपडा असतो, कपडा क्वालिटी नंतर तुम्हाला दाखवते मी. फक्त 800 रुपयाला तुम्हाला ती साडी पडेल. पार्टीवेअर आहे. समोर पूर्ण साडीच्या कलेक्शन दाखवते, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, छान छान व्हेरायटीज, कपडा क्वालिटी, कोणती डिझाईन आहे, काय सुरू आहे ट्रेंडिंगमध्ये, सर्व तुम्हाला माहिती पडणार फक्त घरी बसल्या एकदम फ्रीमध्ये. तर चॅनल आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल तर स्क्रीनवर मी नेहमी नंबर देते, डेस्क नंबर देते, त्यावर मला मेसेज करू शकता.
ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स
WhatsApp number, booking number, contact number, तुम्हाला साडी हवी असेल किंवा ज्याही पॅटर्नची स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप नंबरवर सांगू शकता, मेसेज करू शकता.
त्याही कलरची सर्व
चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
शकता तुम्ही.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनल. सर्वात आधी हा स्काय कलर दाखवते तुम्हाला. याचं कपडा क्वालिटी तुम्ही बघत आहे, बॉर्डर लुक याचं खूप सुंदर आहे आणि प्लस इथे जे आहे हे सिक्वेन्स बनलेलं आहे, फक्त इथे लाईन्स नाही आहे, यामध्ये सिक्वेन्स बनलेला आहे. पार्टीवेअर साडी आहे, ऑर्गन्झा आणि जिम्मी चूचा कपडा आहे हा. रेंज वगैरे सर्व तुम्हाला मी समजवलेलं आहे. आधी कलर्स बघून घ्या, मग एक पॅटर्न मी ओपन करून दाखवते. फक्त 800 रुपयाला तुम्हाला साडी आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि पूर्ण 6 कलरची मॅचिंग आहे. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगायला विसरू नका. हा सुद्धा एक कलर आहे, पिस्ता कलर. 2 कलर मी दाखवले. ट्रेंडी फॅशन आहे हा, पार्टी वेअर आहे. आणि तिसरा जो कलर आहे याचा हा पीच कलर आहे. एक याचा हा अबोली कलर येतो, पिंक कलर मध्ये तो डार्क, हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. एक याचा बेबी पिंक कलर, नंतर मी तुम्हाला पूर्ण दाखवते, आधी कलर दाखवून देते. आणि हा lavender colour, partywear collection आहे, सिक्वेन्सचे आहे, कलर फिल्टर नाहीये, जे फोटोमध्ये दिसत आहे. जर तुम्ही बुक करत असाल तर तुम्हाला हीच साडी, कपडा क्वालिटी हीच मिळणार. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर मी कलर दाखवून देते त्याचे. कलर सुद्धा खूप सुंदर आहे, पूर्ण 6 कलरची मॅचिंग आहे आणि छान पार्टीवेअर आहे. इथे बघू शकता तुम्ही, जवळून पूर्ण स्टोनचं दिलंय आणि ही जे लाईन आहे इथे सिक्वेन्स आहे, असं फक्त लाईन्स नाही बनले. तर तुम्हाला व्हिडिओजमध्ये दिसत आहे का तर माहिती नाही, इथे सिक्वेन्स आहे पूर्ण आणि छान शाईन आहे कपड्यामध्ये.
दुरून सुद्धा मी दाखवत आहे तर बघत आहे, शाईन येत आहे कपड्यामध्ये, जवळून सुद्धा दाखवत आहे. कपडा क्वालिटी खूप छान आहे. आणि साड्यांचे नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. ही बघताय तुम्ही, पूर्ण साडी आहे तुमची इथे. काठ वगैरे सुद्धा खूप छान आहेत. लास्ट पर्यंत पूर्ण जी अशी इथे लाइनिंग्स आहे, याच्यावर सिक्वेन्स आहे. सिक्वेन्स जर नसेल समजा तुम्हाला तर अशा टिकल्या येतात, छान क्वालिटीचे आहे, त्या इथे लावल्या आहे मधामध्ये ती. आणि ब्लाऊज सुद्धा त्याच कपड्याचे आहे, खूप सुंदर आहे. ब्लाऊजला ही इथे लेस दिली आहे पूर्ण. आणि हा ब्लाऊजचा कपडा. पॅटर्न्स तुम्ही बघितलं, समजलं असेल तुम्हाला. आता पूर्ण त्याचे कलर दाखवते. स्काय कलर होता जो मी ओपन केला, पूर्ण व्हेरायटी तुम्हाला समजून सांगितली एकदम आरामामध्ये. आणि कपडा क्वालिटी त्याच्या वर्क पूर्ण समजवला. सेकंड याचा पिंक कलर आहे, पिंक कलर आहे, खूप सुंदर पिंक कलर आहे, सिक्वेन्सचे वाला हे आहे. साडी आता जी मी ओपन केली सेम तशीच आहे. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल स्क्रीनशॉट आता काढू शकता तुम्ही. दोन कलर दाखवून झाले. थर्ड याचा जो कलर आहे पिस्ता कलर आहे. स्क्रीनशॉट काढू शकता. नंतर खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे काही ताईचा मेसेज येते की ताई स्क्रीनशॉट काढता नाही जमत, साडी जी घ्यायची आता तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. सुंदर कलर आहे, खूप छान. चौथ्या नंबरचा जो कलर आहे पीच कलर आहे. पीच कलर सुद्धा खूप फॅन्सी आहे, खूप छान दिसतो. एक जो येणार हा लेव्हेंडर कलर आहे, वायलेट कलर म्हणतात कोणी, पर्पल कलर, कोणी लेव्हेंडर कलर. हा सुद्धा कलर खूप सुंदर, हा सुद्धा कलर बघताय तुम्ही, खूप छान आहे कलर.
कार्बन तो बिल्कुल आया भी नहीं है।
सहाव्या नंबरचा जो कलर येणार, आधी जो एक दाखवला होता पिंक होता, हा एक बेबी पिंक कलर आहे. पिंक मध्ये तुम्ही कन्फ्यूज व्हाल. हा जो आहे लाईट डार्क पिंक आहे आणि हा एकदम बेबी पिंक येणार.
कपडा क्वालिटी खूप स्मूथ आहे आणि कलर कॉम्बिनेशन बघता तुम्ही, खूप छान आहे त्याचे कलर. पूर्ण साडीचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं, रेंजसुद्धा दाखवली तुम्हाला. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायची असेल तर मी नेहमी स्क्रीनवर सांगतो, पण पुन्हा एक छानसं साडीचं न्यू पार्टीवेअर कलेक्शन किंवा येवला पैठणी किंवा आणखी भरपूर सिल्कच्या साड्याचं कलेक्शन आलं आहे, त्यासोबत तुम्हाला भेटूया. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. आणि चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.